73 वर्षीय मथुरा ज्ञानदेव गायकवाड यांचं बुधवारी दुपारी 3:30च्या सुमारास हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं. सातारा जिल्ह्यातील वाघोलीच्या त्या रहिवासी होत्या. उन्हाळा असल्यामुळं सकाळी थोडं काम करून झाडाखाली विश्रांती घेत होती. अचानक तिला अस्वस्थ वाटू लागल्यानं सातारा येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तत्पूर्वी आई म्हणाली, बाळा मला काही होणार नाही, काळजी करू नकोस, मी अजून धडधाकट आहे. मुलाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आई मृत्यूच्या दारात हसत हसत बोलली, लेका माझ्या लाडक्या नातवाची काळजी घे, भावासोबत वैर करू नकोस. आईला शपथ दिली आणि प्राणज्योत मावळली. अतिशय मनमिळाऊ स्वभाव आणि शेतीच्या कामामध्ये रमणाऱ्या तसेच प्रचंड कष्टाळू म्हणून त्या नातेवाईकांमध्ये परिचित होत्या. त्यांच्या पश्चात पती, दोन मुले, दोन मुली, सुना, जावई आणि नातवंडे असा परिवार आहे. रात्री 9 वाजेच्या सुमारास त्यांच्यावर वाघोली येथील मोरोबा स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आलं. यावेळी पती ज्ञानदेव आरडाओरड करत होता. माझी जीवन संगिनी मला सोडून कुठे गेली? डोळे दिसत नव्हते, हातपाय थकलेले, फक्त तोंडातून मथुरा हा शब्द बाहेर पडत होता. त्यांचा दशक्रिया विधी 25 एप्रिल रोजी वाघोली इथं होणार आहे.